नमस्कार मित्रांनो, चला तर आज तारीख झालेली आहे 6 ऑगस्ट 2024. टाईम होत आहे संध्याकाळचे 6 वाजून 53 मिनिटे होत आहेत झालेले आहेत मित्रांनो. चला तर आजचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊयात. आपण येथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. आपण येथे आलेलो आहोत सर्वप्रथम शेतकरी कंपनीमध्ये. मित्रांनो, पत्ताकोबीची आवक पाहू शकता. आज मार्केटमध्ये पत्ताकोबीची आवक जास्त आलेली आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 6 लाईन झालेले आहेत आणि बाहेरसुद्धा माल आहे. चला तर बघूया आजचे बाजारभाव काय झालेले आहेत ते. बघू लेबल. 1130. कोणती व्हेरायटी
ते नाही सांगता येणार.
नाही माहीत. ठीक का? माल कोणता आहे? अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, 1130 रुपये क्विंटल. सांग कुठले गाव कोणतं आपलं?
किरण.
तालुका कळवणून आले.
कळवा.
धन्यवाद. आज किती माल आणला दादा?
आज 54 गोणी.
54 गोणी. काय भाव गेली?
1600.
कोणती व्हेरायटी आहे? ही तुमचीच आहे का? ही तुमची आहे ना?
हा.
कोणती व्हेरायटी दादा?
ग्रँड.
काय ग्रँड मी नवीन व्हेरायटी आहे का?
ग्रँड मी. 16.
बघू लेबल, लेबल पाहू द्या. 1600 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल मित्रांनो पाहू शकता. शेतकरी कंपनीचं लेबल आहे. कुठल्या गाव कोणतं आपलं?
साकुरे.
साकुरे. तालुका?
सटाणा सटाणा सटाणा.
तालुका सटाणा, जिल्हा नाशिक. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले आज?
काय भाव तो काय?
तुमचा 1600 गेला ना, याच्यावरती भाव आहे का?
1600. हा. नाही, काय ऐकलं तर नाही मी.
धन्यवाद दादा. दादा नमस्कार.
हा, राम राम.
राम राम दादा. काय आणलं होतं आज?
कोबी आणली.
कोबी. आम्हाला एका दाखवा ना कोणती व्हेरायटी अशा प्रकारची.
हा ना, माल कसा आहे?
कोणती व्हेरायटी दादा ही?
हा, वीरची.
वीर 2.
हा, वीर.
काय भाव गेले दादा?
दादा, ही 16 रुपये गेली.
1600 रुपये क्विंटल. समाधानी आहात? समाधानी आहात तुम्ही?
हा, मग आता माल जास्त आहे तर मग समाधानी राहूच ना.
आहे ना? ओके. एकदा गावाचं नाव सांगा.
हा, मोठे साकोडी.
मोठे साकुरे, तालुका बागलान, जिल्हा नाशिक.
बागलान. नाशिक.
बागलानला दुसरा शब्द आहे ना काहीतरी?
मग आहे ना.
बागलानला दुसरा एक शब्द आहे काहीतरी म्हणतात, सटाणा, तेच तर म्हटलं.
सटाणा. हा.
धन्यवाद दादा. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं दादा आज माल?
कोबी.
कोबी किती कट्टे आणली? हे आहे का आपली?
हा, हे
ही कोणती व्हेरायटी दादा?
विरटू.
वीर 2. काय भाव गेला दादा?
1800.
1800 रुपये क्विंटल. याच्यावरती पण भाव ऐकला का? का हाच आहे?
हा, आयुष्य गेला.
हाईस्ट का? एकदम भारी. एकदा गावाचं नाव सांगा ना.
नाळी बांधणी.
तालुका कळवण, जिल्हा नाशिक. धन्यवाद दादा. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, वीर 2 व्हेरायटी, 1800 रुपये क्विंटल. अजून आहे का हो फोडलेलं? हा तुमचाच आहे ना?
हा.
अशा प्रकारचा माल मित्रांनो, विरटू व्हेरायटी गेलेली 1800 रुपये क्विंटल. आज आवक खूपच वाढली. काल आले होते का तुम्ही?
हा, आवक वाढली ना आज.
काल आले होते?
नाही, काल नाही.
ठीक आहे, धन्यवाद दादा. मित्रांनो, अशा प्रकारची अद्रकची आवक पाहू शकता मार्केटमध्ये आज. चांगला माल 110 ते 130, तुकडा माल 80 ते 85, खोबरा माल 30 ते 40. अशा प्रकारची तलवार मिरची पाहू शकता माल मित्रांनो, एक 3200 रुपये क्विंटल, 3200 रुपये क्विंटल. दादा, किती कुडा या? तिसरा कुडा. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. तलवार मिरची 3600 रुपये क्विंटल. अशा प्रकारचा माल आहे, माल पाहू शकता. दादा, तुमची काय भाव गेली? काय भाव गेली तुमची? 1900 रुपये क्विंटल. नव्हतेच ना? 1900 रुपये क्विंटल. भाऊ, काय भाव गेली मिरची? काय भाव गेली दादा?
28.
2800. कोणती व्हेरायटी? तलवार. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, 2800 रुपये क्विंटल. हो का माल एकदा थोडं थांबा ना. मित्रांनो, अशा प्रकारचा घेवडा आहे, माल पाहू शकता. कोणती व्हेरायटी दादा?
मोरलेडा.
मोरलेडा व्हेरायटी. अशा प्रकारचा माल मित्रांनो. काय भाव गेला?
3200 रुपये.
3200 रुपये क्विंटल.
हा 4500 गेला.
ओके. हा शिवला का हो?
शिवला तू.
ठीक आहे, जाऊ दे. दादा, काय भाव गेला घेवडा?
5000. हा.
काय भाव गेला घेवडा?
हा 52 रुपये, 54 रुपये.
52. 5200 रुपये क्विंटल. माऊली, हा काय भाव गेला?
2100.
थोडा माल बघू का? 2100 रुपये क्विंटल. अशा प्रकारचा घेवडा मित्रांनो पाहू शकता माल. धन्यवाद दादा. कुठल्या दादा, गाव कोणतं आपलं?
पारेगाव.
पारेगाव, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
चांदवड.
धन्यवाद.
7000 वाट.
6700 रुपये क्विंटल. कोणती व्हेरायटी दादा? खांडवा, महाबली.
नाही, खांडवा नाही, ढवळे शेंगा.
किती आणल्या शेंगा? 1.5 पोतं. ठीक आहे, धन्यवाद.
व्हिडिओ बंद करतो.
हो, हा काय भाव गेला हो?
4.5.
4500.
काय नंतर का?
काय भाव गेला?
तर अशा प्रकारचा वाल कुरमुरा वाल आहे, पाहू शकता. हा गेला 4000 रुपये क्विंटल,
काय भाव गेला?
4000 रुपये क्विंटल.
काय भाव गेला कुरमुरा?
5000, 5000, 5000.
हां, 5000 रुपये.
हो.
हा कुरमुरा आहे ना का अंकुर आहे?
अंकुर आहे, अंकुर.
अंकुर वाल 5000 रुपये क्विंटल.
हा, आमचं नाव टाका ना.
टाकू ना, टाकू. हा पण तुमचा आहे ना?
हा, तुम्ही आमचं आमचं.
त्यांचं आहे. लेबल नका दाखवू, फक्त तुम्ही तोंडी सांगा.
हो. हा का?
5000 गेला. किती माल आणला आज?
तीन तीन डाग होते.
3 डाग. चला बरं आहे. वालपापडी नाही आली दादा?
नाही, वाल पापडी नाही, कुरमुरा वाला.
कुरमुरा वाल 5000 रुपये क्विंटल.
हा, आहे ना.
किती गेला? 3000 रुपये क्विंटल. एक मिनिट, आलो तुमच्या इकडेच आलो. दादा नमस्कार.
नमस्कार, बोला.
काय आणलं दादा आज?
वालपापडी आणि सफेद वालपापडी.
सफेद वाल. किती आणला आज?
दोन पोते, दोन पोते आणले होते.
2 पोते फक्त. कमी निघाला का माल?
नाही नाही, काल तोडले होते तीन पोते.
काल तोडले होते का? अशा प्रकारचा वाल पापडी आहे, सफेद वाल मित्रांनो, पाहू शकता माल. काय भाव गेला दादा?
हा, 4500 रुपये.
काय भाव गेला? 4500. ओके, धन्यवाद दादा. 4500. हा घेतला ना. 4500 रुपये क्विंटल सफेद वाल.
घरी घरी
आलो ना.
करो, हिसाब से करो, ये करो मेरे
काय करायचं तुला? दोन प्रकाश फुल्लेकर आणि एक याला कर. काय रे
काय नाही दादा, व्हिडिओ बनवतो.
युट्यूबर?
6000 रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचा वाल आहे, पाहू शकता. तुमचा आहे का? हो. हा काय भाव गेला?
मुसळगाव, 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 मुसळगाव.
किती गेला?
नाका.
5000.
माल आहे.
धरा.
नाही, बंद झालं ते. बंद झालं ते.
दादा काय भाव गेला बीट?
2000.
हा का? तुम्ही लेट आले का दादा? 2000 रुपये क्विंटल मित्रांनो, अशा प्रकारचं बीट पाहू शकता. दादा व्हेरायटी कोणती?
ही व्हरायटी आहे लालिमा.
लालिमा. लालिमा. ओके. आवक पाहू शकता मित्रांनो बीटाची आजची. माऊली काय भाव गेला हो?
2000.
2000. 2000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा चांगला माल पाहू शकता. आज लेट आले का हो दादा?
लेट झाले आज. हा.
ठीक आहे, चला जाऊ द्या, चांगला भाव गेला. काय दादा? अशा प्रकारची माल व्हेरायटी मित्रांनो, हिला आपण चायना कोथिंबीर म्हणून अशा प्रकारचा 1 किलोपर्यंत जुडी झालेली आहे. माल पाहू शकता, ही गेलेली आहे 1600 रुपये शेकडा. 1600 रुपये शेकडा मामांना आलेले. किती जुडे आले मामा आज? किती रे आबा? किती? 500. 500 जुडी. याच्या जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला तुम्ही आज? तुम्ही कुठपर्यंत ऐकला भाव? एवढाचपर्यंत आहे. धन्यवाद. मित्रांनो अशा प्रकारची रामशेज व्हेरायटी आहे, जिला आपण चायना कोथिंबीर बनवली गेले 1650 रुपये शेकडा. 1 किलोपर्यंत जुडी आहे, 1650 रुपये शेकडा. चला चला बरी गेली.
मित्रांनो, अशा प्रकारची चायना कोथिंबीर आहे, गेले 2000 रुपये शेकडा. 2000 रुपये शेकडा. 1 किलोपर्यंत जोडी आहे, 2000 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची बाबा जास्त वाढलेली जुडी आहे, माल पाहू शकता, गेले 305 रुपये शेकडा. जास्त वाढल्यामुळं भाव कमी, 305 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची गावठी कोथिंबीर आहे, माल पाहू शकता, 1 किलोपर्यंत जोडी आहे, हे गेलेले 2000 रुपये शेकडा. 700-800 ग्राम जोडी आहे, 2000 रुपये शेकडा. 600-700 ग्राम जोडी आहे, 2000 रुपये शेकडा गावठी कोथिंबीर. मित्रांनो, अशा प्रकारची गावठी कोथिंबीर माल पाहू शकता, हे गेले 2400 रुपये शेकडा.
कोणाला गेली? कोणाला किती भाऊ?
1 किलोपर्यंत जोडी आहे, 2400 रुपये शेकडा.
आरजे करेल बा, आरजे तीन.
2400 रुपये शेकडा. माहीत आहे का व्हेरायटी?
अशोका.
अशोका कोथिंबीर. मित्रांनो, अशा प्रकारची 1 किलोपर्यंत जोडी आहे, गेले 3500 रुपये शेकडा. चल, 3500 रुपये शेकडा. मित्रांनो, 4000 रुपये शेकडा अशा प्रकारची गावठी कोथिंबीर माल पाहू शकता. दादा, कोणती व्हेरायटी? कोणती व्हेरायटी दादा? गावठी. काय भाव गेली? काय भाव गेली? 4000. धन्यवाद. 1 किलोपर्यंत जोडी आहे गावठी कोथिंबीर, 4000 रुपये शेकडा. अशा प्रकारची कांदा पात मित्रांनो पाहू शकता, 6900 रुपये शेकडा.
काय भाव गेला कांदा बाबा?
69.
7000. कोणाकडे वक्कल?
6900 रुपये शेकडा.
तुम्ही का? का हो?
तर अशा प्रकारची शेपू आहे, माल पाहू शकता, 600-700 ग्राम जुडी आहे, 700 रुपये शेकडा. 700 रुपये शेकडा.
5 रुपये छापा सोडले, 5 रुपये.
मित्रांनो, अशा प्रकारची शेपू आहे, माल पाहू शकता, 700-800 ग्राम जुडी आहे, इकडे 850 रुपये शेकडा.
शेपूमध्ये भाव कुठपर्यंत ऐकला तुम्ही आज? भाव तुमची नाही का? 850 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल मित्रांनो पाहू शकता.
6000 रुपये.
तिकडं ना 1500 रुपये शेकडा मित्रांनो अशा प्रकारची मेथी आहे, पाहू शकता. 1 किलोपर्यंत जोडी आहे माल, 1500 रुपये शेकडा. मित्रांनो अशा प्रकारची मोठी जोडी आहे, माल पाहू शकता. गेले 1700 रुपये शेकडा, 1700 रुपये शेकडा, 2005 रुपये शेकडा. मित्रांनो अशा प्रकारची मेथी आहे, माल पाहू शकता. 2005 रुपये शेकडा.